तरुण भारत लाईव्ह मध्ये मी सुमित देशमुख आपलं सगळ्यांचं स्वागत करतो आपण आज आलेलो आहे अयोध्या नगरीमध्ये या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचा जन्म झालेला आहे या अयोध्या राम नगरीमध्ये या बाजूला बघू शकतो की मोठ्या प्रमाणात प्रवेशद्वाराचं काम चालू आहे आणि देशभरातून या ठिकाणी राम भक्त रामाचं दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत आपल्यासोबत काही राम भक्त जुडलेले आहेत अयोध्या नगरी है आयो आप आपने भी रामलल्ला का दर्शन लिया है यहाँ पे आप अयोध्या नगरी में आए हो क्या महसूस क्या कर रहे हो आप अच्छा कंस्ट्रक्शन अच्छा हो रहे मगर अंदर तक न, नहीं जा छोड़ जा, रहे नहीं यहाँ अंदर तक अंदर तक, तक तो, तो अभी देखे काम देखे। चल रहा है लेकिन अपन ने रामल्ला जो छोटे बचपन के रामलल्ला है वहाँ का तो दर्शन लिया होगा दर्शन लिया क्या लग रहा है बहुत अच्छा लगा राम दर्शन हुआ बहुत अच्छा लगा जैसे कि देख रहे हो राम दर्शन होने के बाद यहाँ पे सब सबको खुशी हो रही है अपने साथ माताजी जुड़ी है माताजी क्या कहना चाहोगे आप यहाँ पे राम लल्ला का दर्शन लिया आपने कैसा लग रहा है दर्शनों में जैसे की, की बहुत अच्छा हुआ बहुत अच्छा दर्शन हुआ बहुत अच्छा लग रहा है आहे असंही यांनी रामभक्तांनी म्हटलेलं आहे त्याचप्रमाणे कडक पोलीस बंदोबस्त देखील लागलेला आहे देशभरातून बिहारमधून राजस्थानमधून ही जी काही आर्मीची टीम आहे या ठिकाणी थोड्याच वेळात योगी आदित्यनाथ जे सी एम आहे ते थोडेच थोड्याच वेळात या ठिकाणी पाहणीसाठी येणार आहेत असंही समजतं आहे सुमित देशमुख तरुण भारत